ही दृश्य आहेत वाडा तालुक्यातील मांगाटणेजवळ असलेल्या एका पाड्यावर तीन घरे जळाल्याची. कबाड कष्ट करून काम करणारे आदिवासी बांधवांच्या घराला आग लागल्याचे ही अतिशय विदारक दृश्य पाहून महागाईच्या काळात या कुटुंबाला झळ बसल्याने अक्षरशः घरातील महिलाही अक्साबक्सा रडायला लागल्या. गुरुवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस सकाळी दहाच्या सुमारासचा हा दिवस या कुटुंबांना अतिशय धक्कादायक. Palghar जिल्ह्यामधील वाडा तालुक्यातील मांगाटणे येथे असलेल्या तलाठी पाड्यावर शॉर्ट सर्किटमुळे आग लागून तीन घरं जळून खाक झाल्याची धक्कादायक घटना समोर आली.
ठरला.
यामध्ये घरांसह एक बाईक आणि घरामधील महत्त्वाची कागदपत्र, काही रोकड रक्कम व अन्नधान्य देखील जळून खाक झाले असून ही तिन्ही कुटुंब सध्या उघड्यावर आली आहेत. उषा बाळाराम जाधव, महेश गुरुनाथ वाघे आणि प्रवीण बाळाराम जाधव या तिघांच्या मालकीची राहती घरं सकाळी दहा वाजल्याच्या सुमारास आगीच्या भक्ष्यस्थानी आल्याने घरं जळून खाक झाली. मोलमजुरी करून आपले उदरनिर्वाह करणारे कामानिमित्ताने घरातून बाहेर गेले असल्याने यावेळी राहत्या घरात कोणीही नव्हते, यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. तरी तिन्ही घरांसह एक बाईक आणि घरातील साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी आल्याने जळून खाक झाले. वाडा महसूल विभागाचे कर्मचारी या ठिकाणी दाखल झाले असून त्यांच्याकडून सध्या नुकसानीची पंचनामे करण्याची कामं हाती घेण्यात आली आहेत.
तर हे मालकाचं घर पेटलेलं आहे बघा. तर दादा, तुझं नाव कळू दे जरा.
प्रवीण बालाराम जाधव.
त्यांचं नाव आहे प्रवीण बालाराम जाधव. आणि दुसरे जे हे आहे का,
तर आग लागलेल्या घटनास्थळी गावकऱ्यांच्या मदतीने पाण्याचा टँकर देखील आग विझवण्याकरिता मागवण्यात आला होता.
आणि दुसरं कोणाचं आहे घर पेटलेलं आहे ते?
उषा बालाराम जाधव आणि महेश वाघे.
उषा बालाराम जाधव. काय महेश वाघ आहे का?
महेश वाघे.
तर नमस्कार मित्रांनो, मी आत्ता जस्ट तिलेरपाडा मांगटना तलाठीपाडा इथे आलेला आहे. तर तीन घरं म्हणजे पूर्णतः जळून खाक झालेली आहेत. तर पूर्ण जीवनावश्यक ज्या वस्तू होत्या त्या ग पूर्णतः एकदम जळून गेलेल्या आहेत. टँकर मागवलं होतं,
मग टँकर मागवलं होतं.
तर ह्याच्यामध्ये पाण्याचा टँकरसुद्धा मागवलं होतं, पण काही आग जी जास्त असल्यामुळे काहीच त्याचा उपयोग झालेला नाही. तर बघा, अ, महेश बालाराम जाधव अ, जाधव ना? अ, महेश बालाराम वाघे. गुरुंच वाघे का? तर ये ना, बाहेर ये ना इथे. अ,
पैसे, देवीचं पैसे, दुकान.
हो हो अ, गळ्यातलं होतं का?
बारकासं दुकान.
गळ्यातलं आणि कानातलं होतं.
कानातलं.
दोन अशा गाठ्या गंठणी भरलेल्या होत्या.
पैसे बिसे होतं ना, देवींचं होतं, पैसे आलं, दुकानाचं आलं.
अ, पैसे क- अंदाजे सांगू शकता का, म्हणजे किती होते असे?
दहा.
तुमचं मजुरीचं किती जमा केलेलं?
माझं मजुरीचं होतं ते सात आठ हजार रुपये असतील ते दुकानाचं सोडून.
देवीचं वेगळं ना.
देवांचं आलं.
दुकानाचं.
अ, कागद अ, कागद पण होते का?
हो, कागदपत्र सगळं, आधार कार्ड.
अरे. अ, कानातलं म्हणजे काय हो, म्हणजे झुमके होते का?
सोन्याचं कानातलं. असं मोठं.
हो.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.